नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या कपाशीला आज आपण खुरपून घेतलेली होती आणि उधळी दिलती आपण, आणि ती दोन हजार रुपयात उधळी दिलती आपण. तर एकरभरात दोन हजार आणि अशा उधळी देऊन टाकली होती. एकरभर रान होतं आपलं, एकरभराचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आपण कबड्डी जात लावलेली आहे. थोडं गवत झालं तर खुरपून काढली आपण. खुरपून काढल्यामुळे ना थोडी हे झालती, गवताने भरल्यामुळे तशी झालती, तर त्याच्यामुळे आपण खुरपून काढली. आणि आपल्या कपाशीला झाले एक महिना चार दिवस झालेले. तर मित्रांनो, चार दिव एक महिना चार दिवस झाले, तर थोडासा मवा पडलेला आहे, थोडे पानं असे जकडलेले सारखे झालेले आहे. तर आपण त्याला आपण हे करणार आहे उद्याच्याला. तर आज आपली कपाशी खुरपून झाली, उद्याच्याला आपण त्याला आपण हे करणार आहे काय, सकाळी उद्या सकाळी आपण त्याला खत देणार आहे, म्हणजे थोडं थोडं खत टाकणार आहे आपण कपाशीला. तर खत कोणतं कोणतं टाकतो आम्ही ते तुम्हाला सांगतो. वीस वीस झिरो तेरा आणि युरिया, सुपर फॉस्फेट आणि महाधन असे चार राशीचं खत आम्ही टाकत आहे, टाकणार आहे उद्याच्याला. तर ते टाकल्याच्या नंतर थोडी कपाशी आपली थोडी वाढेल आणि दुपारून आपण त्याला उद्या दुपारून माव्यासाठी आपलं औषध आणणार आहे आपण, ते औषध आपण मारणार आहे. थोडं पानं असे जखडलेले आहे त्याच्यामुळे आपण थोडे हे करणार आहे. तर मित्रांनो, ही अशी आपली कपाशी आहे, बघा एकदा बघून घेऊ शकता तुम्ही. अशी कपाशी आपली, अशा प्रकारची आपली कपाशी आहे. हे बघा इकडे अशी कपाशी थोडी गवत झालं तर त्याच्यामुळे आपण निंदून काढली. आणि थोडी ही अशी कपाशी आपली थोडी असे हे बघा पानं कसे झालेले आहे, थोडे असे जकडल्या असे मवयासारख्या झालेले आहे. तर आपण त्याला हे करणार आहे मित्रांनो उद्याच्याला. आणि सकाळी आल्या आल्या आपण आधी हे गवत उचलून टाकणार आहे आपण. असं हे गवत आहे ना, हे असं गवत उचलून टाकणार आहे. आणि गवत उचलून टाकलं म्हणजे कसं चांगलं चकचक रान दिसतं मित्रांनो. तर अशी हे शेतकऱ्याची परिस्थिती बघा, हे असं असतं. आणि उद्याच्याला आपण असं चेक करणार रान, असं पण गवत गिवत वगैरे उचलून टाकून देणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली अशी म्हणजे उद्याच्याला आज उद्या दिवसभरात आपलं काम झालंच पाहिजे आपण असं. आणि उद्या तुम्हाला व्हिडिओ आम्ही त्याच्यावरचा व्हिडिओ तुम्हाला काढून आम्ही यूट्यूबला टाकणार आहे, तुम्ही बी बघा सर्वांनी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा वाटला कसा नाही व्हिडिओ. धन्यवाद.